का?
काँग्रेसची सत्ता येईल असं काँग्रेसच्या नेत्यांना वाटतंय. या संदर्भात वरिष्ठ नेत्यांनी त्यांचे कान टोचणी केलेली आहे की भ्रमात राहू नका, पण या सगळ्या गोष्टी.
मला काँग्रेसच्या ज्या नेत्यांनी भ्रमात राहू नका हा काँग्रेसच्या Maharashtra तल्या नेत्यांना सल्ला दिला, त्यांचे खरं कौतुक केलं पाहिजे, त्यांना धन्यवाद दिलं पाहिजे. त्यांना ग्राउंड रियालिटी माहिती आहे आणि त्यांना ग्राउंड रियालिटी ही देखील माहिती आहे की लोकसभेच्या निवडणुकांमध्ये मुस्लिम बांधवांमध्ये जो फेक नरेटिव्ह सेट केलेला होता, संविधानाबद्दलचा फेक नरेटिव्ह सेट केलेला होता, त्याच्यामुळे त्यांना मतं पडलेली होती आणि ती आता मतं मिळणार नाही. पण मला असं वाटतं की याचं उत्तर एक महिन्यापूर्वी आदरणीय पवारसाहेबांनीच दिलेलं आहे. पवारसाहेब तीन मुद्द्यावर काय बोलले की आधी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार संख्याबळ आल्याशिवाय ठरवू नका. याचा अर्थ काय होतो? संख्याबळ येणार की नाही याच्यावर शंका आहे. दुसरं त्यांनी सांगितलं की निवडणुकीच्या अगोदर स्वतः मुख्यमंत्री पद ठरवणं हे कुठच्याही पक्षानं अयोग्य आहे. म्हणजे त्यांनी उबाठाच्या लोकांना मेसेज दिला की तुम्ही जे काय मुख्यमंत्री मुख्यमंत्री करताय त्याला आम्ही सहमत नाही. आणि तिसरा मुद्दा ते असे म्हणाले की मुख्यमंत्री हा नवा चेहरा देखील असू शकतो. त्याच्यामुळे त्यांच्या पक्षातल्या काही लोकांना त्यांनी सांगितलं उगाच धावाधाव जास्त करू नका, पहिले संख्याबळ येऊ दे. त्याच्यामुळे संख्याबळावरची शंका शरद पवार साहेबांनी ऑलरेडी व्यक्त केलेली आहे. तेच काँग्रेसच्या लोकांनी सांगितलं. पण काही काँग्रेसची लोकं एवढी उत्साही आहेत की सध्या ते मुख्यमंत्री झाल्याच्या आविर्भावातच फिरतायत. आता त्याच्यामध्ये परवा विरोधी पक्षनेते म्हणाले 15,000 कोटीचा प्रकल्प निघून गेला. इतिहासात पहिल्यांदा जे वक्तव्य विरोधी पक्षनेत्यांनी केलेलं आहे ते बेजबाबदार आहे हे त्या कंपनीच्या मालकांनी सांगितलं. त्याच्यामुळे हे सगळं जरा बघा. आणि कॉम्पिटिशन लागलेलं आहे, पहिलं कोण मी बोलतो, कोण महायुतीवर पहिलं बोलतो, याच्यावर कदाचित त्यांचं पद अवलंबून असावं. परंतु त्यांच्या नेत्यांनी अमेरिकेमध्ये जाऊन सांगितलंय की संविधानाबद्दलची भारताच्या निवडणुकांमधली आमची भूमिका ही वेगळी होती आणि अमेरिकेमध्ये गेल्यानंतर देशातलं मी आरक्षण रद्द करणार आहे, ही स्पष्ट भूमिका त्यांनी मांडल्यामुळं त्यांचे नक्की मनसुबे काय आहेत हे देखील भारतातल्या आणि Maharashtra तल्या आरक्षण असलेल्या जनतेला कळलेलं आहे.
सर, काल आदित्य ठाकरे असं म्हणाले की माझ्यासमोर जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे यांनी 1 to N करून डिबेट करावं, मग मी सांगेन की राज्यात काय काय झालंय ते. याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
मला असं वाटतं की मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्याशी डिबेट करावं हा प्रश्नच उद्भवत नाही, कारण Maharashtra ची विकासात्मक जडणघडण जी आहे ती अनेक पटीनं एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वानं पुढं नेलेली आहे, देवेंद्रजींनी पुढे नेलेली आहे. त्याच्यामुळं त्यांच्याबरोबर डिबेट करण्याची काही आवश्यकता नाही. त्यांच्याबरोबर जर डिबेट करायचं असेल तर आम्ही डिपार्टमेंटमध्ये जी जी कामं केलेली आहेत, जी जनतेला माहिती आहे, ती आम्ही घेऊन बसू. त्यामुळे मला असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व हे Maharashtra च्या जनतेनं स्वीकारलेलं आहे, हे लोकसभेला देखील दिसलं. म्हणूनच लोकसभेच्या निवडणुकांमध्ये शिवसेना धनुष्यबाण या निशाणीचा, म्हणजेच वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराच्या शिवसेनेचा, ज्याचे नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्या शिवसेनेचा स्ट्राईक रेट हा सगळ्यात जास्त राहिलेला आहे.
सर, परत एकदा प्रश्न विचारतो की संजय राऊतांना शिक्षा ठोठवली दिली पाहायला मिळते. सोमय्यांच्या मिसेसनी या संदर्भातली ही याचिका दाखल केलेली होती अब्रू नुकसानाची, 25,000 रुपये दंड आणि 15 दिवस शिक्षा अशी या ठिकाणी ठोठवली. कैद कैद.
एखाद्या व्यक्तीनं पिटिशन दाखल केल्यानंतर न्यायालयाने जर निकाल दिलेला असेल तर न्यायालयाच्या निकालावर आपण आपलं मत प्रदर्शित करू नये, या मताचा मी कार्यकर्ता असल्यामुळं न्यायालयाच्या निकालाचा प्रत्येकानं आदर केला पाहिजे.
पण ज्या पद्धतीनं
चिपळूणच्या दौऱ्यात शरद पवारांनी मुंबई गोवा महामार्गाची नाराजी व्यक्त केली. Maharashtra भर मी फिरतोय, पण मुंबई गोवासारखी परिस्थिती मी पाहिलेली नाही. आमचं सरकार आलं तर आम्ही चौकशी करू.
सरकार आलं तर म्हणण्यापेक्षा सरकार अनेक वेळा आलेलं होतं. मला असं वाटतं की मुंबई गोवा मार्गाची सुरुवात ही 2012ला झाली. 2012ला की 2009ला पहिलं त्याचं भूमिपूजन झालं. त्या सरकारमध्ये मला देखील काम करण्याची संधी मिळालेली होती आणि तेव्हापासून तो रस्ता काही स्थानिकांचे प्रश्न, काही कॉन्ट्रॅक्टरचे प्रश्न, काही लँड ॲक्विजिशनचे प्रश्न त्याच्यामुळे रखडला. काही दावे देखील कोर्टामध्ये चालू आहेत. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की ज्या पद्धतीनं कॉन्ट्रॅक्टर या संपूर्ण प्रकल्पामध्ये होते त्या कॉन्ट्रॅक्टरनी पळपुटेपणाची भूमिका घेतली, म्हणून हा प्रकल्प मागं राहिला आहे. आणि याच्यामध्ये एकच सरकार जबाबदार असू शकत नाही. त्यावेळी तर मला असं वाटतं की ज्यावेळी हा प्रकल्प सुरू झाला त्यावेळी हा प्रकल्प BOT तत्वावर होणार होता. त्यावेळी शरद पवार साहेब केंद्रामध्ये मंत्री होते आणि तत्कालीन केंद्रानं असा निर्णय घेतलेला होता की हा पूर्ण रस्ता BOTवर करायचा आणि सगळा भुर्दंड कोकणातल्या जनतेवर टाकायचा. नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आल्यानंतर ही BOT संकल्पना निघून गेली आणि केंद्र सरकारच्या 100% पैशातनं करण्याचा हा निर्णय झाला. हे योगदान नक्कीच मोदी सरकारचं आहे. आणि निवडणुका आल्यामुळं कदाचित पवार साहेबांना काही इथल्या लोकांनी ब्रीफ केल्यामुळं अशा पद्धतीचा त्यांचा गैरसमज झाला असेल, परंतु मुंबई गोवा महामार्ग हा पूर्णत्वाकडे नेण्याची जबाबदारी केंद्र सरकारनं घेतलेली आहे आणि या डिसेंबरपर्यंत हा रस्ता पूर्ण होणार आहे.
सोमय्या यांनी एक अब्रुनुकसानाचा दावा केला होता आणि त्यामध्ये संजय राऊतांना 15 दिवसांची कोठडी आणि 25,000चा दंड ठोठावला गेलेला आहे. यावरती तुमची प्रतिक्रिया काय असेल, हे सगळं जे काही प्रकरण झालेलं आहे त्यावरती?
या बाबतीमध्ये न्यायालयाने जर निर्णय दिलेला असेल तर न्यायालयाच्या निर्णयानंतर एखाद्या गोष्टीवर टिप्पणी करणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पटत नाही. आणि ज्यांनी दावा दाखल केला होता त्याच्यावर निकाल झाला आहे आणि निकाल देणारं काही शासन नाही, निकाल देणारं न्यायालय आहे आणि न्यायालयानं निकाल दिल्यानंतर त्याच्यावर बोलावं असं मला वाटत नाही. परंतु एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की दुसऱ्यावर आरोप प्रत्यारोप करत असताना या सगळ्या घडणाऱ्या घडामोडींचा विचार देखील पत्रकार परिषद घेणाऱ्या लोकांनी केला पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे.
सर, उद्धव ठाकरे यांनी अमित शहांवर टीका करताना बाजार बोनगे असा उल्लेख केलेला होता. काय एकंदरीत प्रतिक्रिया असेल?
मला असं वाटतं की डिप्रेशन आहे, कारण अमित शहा हे देशाचे गृहमंत्री आहेत. एक काळ त्यांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या लोकांनी देखील Maharashtra मध्ये, देशामध्ये आघाडी करून, युती करून निवडणुका लढवलेल्या होत्या. तात्विक वाद असू शकतात, विचारांमध्ये वाद असू शकतात, पण शिवीगाळ करणं किती योग्य आहे याचा निर्णय भविष्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदार घेतील याची मला पूर्ण खात्री आहे.
पडलेला आहे महामार्ग, त्याच्यामुळे लोकांमध्ये प्रचंड नाराजी या रस्त्यामुळे, महामार्गामुळे.
नाही, खंत तर प्रत्येकालाच वाटतं ना, खंत नाही वाटत असं कोणी म्हटलं.
गडकरींनी पण व्यक्त केली.
मंत्री महोदयाने देखील खंत व्यक्त केली. त्यांनी तर या भाषेत सांगितलं की माझ्या पूर्ण प्रशासकीय आणि राजकीय कारकिर्दीतला हा धब्बा आहे, तर याच्या पलीकडे खंत काय? खंत व्यक्त केली, कदाचित ती तुमच्यापर्यंत पोहोचली नसेल.
शरद पवार साहेब सध्या कोकणाकडे लक्ष केंद्रित केले आहेत. लवकर रत्नागिरीला पण येणार आहेत, चिपळूणला येऊन गेले आणि त्यांनी सगळा जोर कोकणात लावलेला आहे. कसे पाहताय याकडे?
एक पहिली गोष्ट अशी आहे की शरद पवार साहेब हे एका पक्षाचे प्रमुख आहेत. शरद पवार साहेबांनी ज्या काही शंका व्यक्त केलेल्या आहेत त्याचं पुराव्यानिशी मी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि पवार साहेबांनी कुठच्या मतदारसंघामध्ये जावं, कुठच्या मतदारसंघात जाऊ नये हा लोकशाहीचा भाग आहे. त्याच्यामुळे पवार साहेब माझ्या मतदारसंघात येणार, राजापूर मतदारसंघात येणार, गुहागर मतदारसंघात येणार म्हणून त्याच्यावर टिप्पणी करणं हे मला योग्य वाटत
खरोखर अजितदादांचा ना माहितीमध्ये पटत नाही, ते लवकरच बाहेर पडणार, या बातम्या अफवा आहे का नेमकं काय? कारण तुम्ही अंदर की बात सांगू शकता.
नाही. ही बातमी अतिशय धादांत खोटी आहे. अजितदादांचं आणि दोन्ही पूर्वीच्या आमच्या नेत्यांचं अतिशय बॉन्डिंग चांगलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला देखील चिंता करण्याची काही आवश्यकता नाही.
साहेब, राजापूर, सावंतवाडी आणि चिपळूण या तीन मतदारसंघावरून सध्या महाविकास आघाडीमध्येच रस्सीखेच पाहायला मिळते. एकमेकांच्या उमेदवारीसाठी दावे प्रतिदावे केले जात आहेत.
महाविकास आघाडीच्या तिकीट वाटपावर बोलणं म्हणजे महाविकास आघाडीला नाहक मोठं केल्यासारखं आहे. ज्या महाविकास आघाडीला Maharashtra च्या 288 मतदारसंघांमध्ये आघाडी होऊन सुद्धा उमेदवार मिळत नाही, अशांनी अनेक वेळा आम्हाला उमेदवारीचा सल्ला दिलेला आहे. त्याच्यामुळे त्यांचे उमेदवार जे कोण असतील ते त्यांना लक्ष लाभ आहेत, पण महायुतीचे पाचही उमेदवार जिल्ह्यातले निवडून येणार.
सर, उदय पर्व कार्यक्रमामध्ये आपण जे जे कमिटमेंट केली होती खरोखर सर सप्टेंबर अखेरपर्यंत किंवा आचारसंहिता लागण्यापर्यंत पूर्ण होणार की काय राहणार?
आपण कदाचित तो कार्यक्रम पूर्ण बघितलेला नसेल किंवा पूर्ण ऐकलेला नसेल, म्हणून ह्या तुमच्या शंका निर्माण होतात.
त्यापैकी कामं पूर्ण अवस्थेत मला
माझी आपल्याला विनंती आहे, तो माझा उदय पर्व अहवाल जर आपण वाचलात तर त्याच्यात कुठेही मी आश्वासन दिलेलं नाही की हे करणार आहे आणि मी ते करणार आहे. कदाचित निवडणूक आल्यामुळे तुम्हाला ते वाटत असेल, पण मी असे काही म्हटलेलं नाही.
साहेब, राजकोट
हे थांबा. हां.
दुसरं, त्या पुस्तकामध्ये जी कामं अर्धवट प्रगतीपथावर आहेत त्याचे देखील मी फोटो टाकलेले आहेत. इतकं पारदर्शक तो आहे. त्याच्यामुळे अजिबात जनता मतदार चिंता करण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. तुम्ही नवीन मात्र शंका निर्माण करू नये.
साहेब, राजकोट किल्ल्यावरचा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्या प्रकरणाचा अहवाल आलेला आहे. गंज आणि कुचकामी सगळे जे पार्ट्स होते ते झालेले होते असा अहवाल या ठिकाणी आलेला पाहायला मिळतो. अशी प्राथमिक माहिती सध्या आहे.
नाही, जर अहवाल आलेला असेल आणि त्याच्यामध्ये दोषी असेल त्याच्यावर कारवाई करणार आम्ही. एक लक्षात घ्या, गंजलेले जर काय तुम्ही म्हणताय म्हणून सांगतो, त्याच्यामध्ये रॉड टाकलेले असतील किंवा बोगस काम केलेलं असेल, मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की ही यंत्रणा जी आहे ही फक्त एका यंत्रणेवर फिक्स करून उपयोगाचं नाही. उबाठाच्या काही लोकप्रतिनिधींनी सांगितलं की आजूबाजूच्या परिसराचं टेंडर आम्ही देखील घेतलेलं होतं, त्याच्यामुळं आंदोलन झाल्यानंतर कदाचित ते त्यांच्या लक्षात आलं असेल, पण जो अहवाल आलेला आहे त्याच्यावर जे कोण दोषी असतील त्याच्यावर कारवाई होईल ना, सरकार कारवाई करेल.